जालना जिल्ह्यात पावसाचा हाहाकार. जिल्ह्यात मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे पूर्णा, अंजना, मांगणी नदीला पूर. भोकरदन हसनाबाद हा संपर्क तुटला. कल्याण गिरजा मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो. नदी काठावरील गावातील नागरिकांनी सतर्क राहावे, पाटबंधारे विभाग जालना यांचे आवाहन. अंबड तालुक्यातील नालेवाडी परिसरातून वाहणारी मांगणी नदीला सुद्धा पूर आलाय. वडीगोद्री ते वेहा मांडवा या गावाचा संपर्क तुटला आहे. जालना तालुक्यातील कल्याण गिरजा नदीवरील कल्याण गिरजा मध्यम प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात सततधार सुरू असल्याकारणाने धरण सांडव्यावरून 1555 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. येत्या काही तासात रेड अलर्टमुळे विसर्ग वाढून नदीला पूर स्थिती निर्माण होऊ शकते. तरी नदीकाठच्या सर्व गावांनी सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. कोणीही नदीकाठच्या परिसरात जाऊ नये असं आवाहन पाटबंधारे विभाग जालनातर्फे करण्यात येत आहे. तर घनसावंगी तालुक्यात देखील रात्री मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे नदी नाल्याला पूर आला आहे. मध्यरात्री झालेल्या पावसामुळे शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जिल्हा प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचे आवाहन केले जात आहे.